ही मायबोली. मराठी असे आमुची मायबोली, मराठी असे आमुची मायबोली, उदरात तिच्या जन्म घेऊनी, उदरात तिच्या जन्म घेऊनी, धन्य धन्य झालो आम्ही, धन्य धन्य झालो आम्ही. माझ्या मराठीची गोडी, माझ्या मराठीची गोडी, सर्व भाषेची नाते जोडी, सर्व भाषेची नाते जोडी. माझ्या मराठीचं कौतुक कौतुक तिच्या मधुर बोलण्यात, माझ्या मराठीचे कौतुक कौतुक तिच्या मधु मधुर बोलण्यात सारे जीवनाचे सार्थक सार्थक. एका शब्दाचे अनेक अर्थ, एका शब्दाचे अनेक अर्थ, इतर भाषा होतात व्यर्थ, इतर भाषा होतात व्यर्थ. समान अर्थी शब्द महान, समान अर्थी शब्द महान, वाटते अंतकरणाला समाधान, वाटते अंतकरणाला समाधान. आई my माऊली माता जननी, आई my माऊली माता जननी, अशी आहे तिच्या शब्दात गोडी, अशी आहे तिच्या शब्दात गोडी. इंग्रजीचा पोकळ बा बा बाळगतो अभिमान, इंग्रजीचा पोकळ बाळगतो अभिमान, मराठी माझी जपते संस्कार महान, मराठी माझी जपते संस्कार महान. मूल्य संस्कार देऊन वाढवते शान, मूल्य संस्कार देऊन वाढविते शान, अशी आहे मराठी आपुली छान, अशी आहे मराठी आपुली छान. हास्य विनोद विनोदाने हरपले देहभान, हास्य विनोदाने हरपले देहभान, पोवाडे भारुडे रचुनी अभंग नाट्य, पोवाडे भारुडे रचुनी अभंग नाट्य, वाढविते थोर संतांचा अभिमान, वाढविते थोर संतांचा अभिमान. म्हणून मराठी आहे अनमोल महान, म्हणून मराठी आहे अनमोल महान. त्यांना बरी. झाडाची तोड करू नका, घरे आपली वाढवू नका, झाडाची तोड करू नका, घरे आपली वाढवू नका. झाडे अन्नवस्त्र निवारा देतात, झाडे अन्नवस्त्र निवारा देतात, औषध पाणी ऑक्सिजन देतात, औषध पाणी ऑक्सिजन देतात. प्रदूषणापासून आपला बचाव करतात, प्रदूषणापासून आपला बचाव करतात, आरोग्याचे रक्षण करतात, आरोग्याचे रक्षण करतात. मानवाने नवीन नवीन लावले शोध, मानवाने नवीन नवीन लावले शोध, पण निसर्गापासून नाही घेतला बोध, पण निसर्गापासून नाही घेतला बोध. वृक्षतोडीमुळे झाला ऑक्सिजनचा अभाव, वृक्षतोडीमुळे झाला ऑक्सिजनचा अभाव, पण मान मानवाचा जाईना स्वभाव, पण मानवाचा जाईना स्वभाव. लोकसंख्या वाढली अफाट, जंगले झाली भुईसपाट.
माणसा माणसा एक तरी झाड लाव, माणसा माणसा एक तरी झाड लाव, नको घालू माझ्यावर कुऱ्हाडीचे घाव, नको घालू माझ्यावर कुऱ्हाडीचे घाव. आता तरी माणसा डोळे उघड, आता तरी माणसा डोळे उघड, निसर्गाला त्वरित सावर, निसर्गाला त्वरित सावर, लोकसंख्येला घाल आवर, लोकसंख्येला घाल आवर. एक झाड एक मूल, एक झाड एक मूल, पेटेल सर्वांची सुखाने चूल, पेटेल सर्वांची सुखाने. हाच आहे संदेश महान, हाच आहे संदेश महान, सुखी जीवनाचा मार्ग छान, सुखी जीवनाचा मार्ग छान.